नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, D M E R recruitment दोन हजार पंचवीस यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये जाहिरात निघाली आहे. यामध्ये नॉन टेक्निकल, टेक्निकल अशा दोन पोस्ट आहेत. या दोन पोस्ट मिळून एकूण पोस्ट अकराशे सात आहेत. यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, तुमची- तुम्ही या पोस्टसाठी अर्ज करताना तुमची वयोमर्यादा लक्षात घेतली तर ओपनसाठी तुम्ही अठरा ते अडतीस वर्षापर्यंत तुमचं वयोमर्यादा असली पाहिजे. General, S T, S C, O B C असेल तर पाच वर्ष एस सी एस टीसाठी आहे आणि ओ बी सीसाठी तीन वर्ष तुम्हाला यामध्ये सूट आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही एक्झामची प्रोसेस काय आहे समजून घेऊया. यामध्ये तुम्हाला कॉम्प्युटर बेस्ड रायटिंग एक्झाम असेल, तुमचं स्किल असेल, तुमचं ड्रायव्हर स्किल असेल, स्टेनोग्राफर स्किल असेल, या स्किल तुम्हाला पास करावं लागतील. त्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि एक मेडिकल एक्झाम असेल. असं मिळून या एक्झामची सिलेक्शन प्रोसेस असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, या पोस्टसाठी तुम्हाला फी भरण्यासाठी कार्य फी आहे जनरल कॅटेगरी एक हजार रुपये आणि S C, S T, O B C यांच्यासाठी नऊशे रुपये फीमध्ये सवलत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला यामध्ये इंग्रजी विषयाची भीती वाटत असेल तर तुम्हाला एम जी शेख सरांची ही बॅच आहे, ती बॅच तुम्हाला अ, सरांच्या ॲप्लिकेशनवर आहे, ती तुम्ही जाऊन जॉईन करू शकता.